या 5 सवयी तुमच्या शरीराची वाट लावू शकतात. नंबर 1 वरती आहे जेवताना खूप जास्त पाणी पिणे. जेवताना किंवा जेवणानंतर जर जास्त पाणी पित असाल तर तुमचा पाचकाग्नी मंद होणार आणि तुम्हाला गॅसेस, अपचन सारखे प्रॉब्लेम होऊ शकतात. नंबर 2 वरती आहे एकाच जागेवरती जास्त वेळ बसून काम करणे. एकाच जागेवरती जास्त वेळ बसून राहिलात तर तुमचे रक्त घट्ट होण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि तिथं तुम्हाला भविष्यात हार्ट अटॅक सारखे प्रॉब्लेम येऊ शकतात. नंबर 3 वरती आहे तुमचा मोबाईल उशीखाली किंवा डोक्या शेजारी घेऊन झोपणे. जर ही घाणेरडी सवय तुम्हाला असेल तर मोबाईलमधून निघणाऱ्या रेडिएशनचा आपल्या मेंदूवरती विपरीत परिणाम होतो आणि तुमची झोप ही डिस्टर्ब होते. नंबर 4 वरती आहे खूप जास्त गरम अन्न खाणे. सतत जास्त गरम अन्न खात राहिला तर तिथे तुम्हाला अन्ननलिकेचा कॅन्सर होण्याचे जास्त चान्सेस असतात. नंबर 5 वरती आहे लघवी थांबवून ठेवणे. आयुर्वेदानुसार सुद्धा मलमूत्र वेगाचे धारण कधीही करायचं नसतं, त्याने तुम्हाला किडनीचे प्रॉब्लेम किंवा पचनाचे प्रॉब्लेम जास्त होण्याचे चान्सेस असतात. तर या सवयीवरती उत्तम पर्याय पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये गाईड असं टाईप करा.